खिसणीवर पनीर खिसून तर बघा अतिशय भन्नाट असा पदार्थ तयार होतोय. तर आपण याचं काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पनीरपासून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही यापूर्वी या पद्धतीने कधीही बनवली नसेल. पाहुण्यांसाठी तर अतिशय सोपी झटपट अशी ही रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिकही आहे. तर बघा, सर्वप्रथम ना इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये घेतलेला आहे कांदा, नंतर बीन्स घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, फ्लॉवर, शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. या सर्व भाज्या आपण कट करून घेऊया. तर सर्वप्रथम बघा इथे मी एक मिरची कट करून घेतली, त्यानंतर कोथिंबीरही अगदी बारीकसर अशी कट करून घेतलेली आहे. आता इकडे मी घेतलेला आहे फ्लावर. तर हा फ्लावर ना आपल्याला असेच याचे जे फुलं आहेत ते तोडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने चाकूचा वापर न करता हातानेच असं आपल्याला तोडून घ्यायचं आहे. तर ह्या रेसिपीमध्ये आपण खूप साऱ्या भाज्या वापरतोय, त्यामुळे रेसिपी अगदीच पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे. तर बघा आपण हा सर्व फ्लावर आहे ना अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. म्हणजे बघा याची जी फुलं फुलं आहेत ते अशी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघा संपूर्ण जेवढा फ्लावर घेतला होता त्याची सर्व अशी फुलं तोडून घेतलेली आहेत. यानंतर बघा इकडे मी घेतलेला आहे सिमला मिरची, म्हणजे आपली ढोबळी मिरची. तर ही पण कट करून घ्यायची आहे. तर जेवढी लागणार आहे तेवढीच कट करून घेऊया. तर सर्वप्रथम बघा इथे मी अर्धी कट करून घेतलेली आहे. यामधल्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि ती देखील बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला आणखीन थोडीशी ढोबळी मिरची लागणार आहे, त्यामुळे मी आणखीन थोडीशी यामधून ढोबळी मिरची कट करून घेते. हा आणखीन थोडासा तुकडा घेतलेला आहे, हा देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पातळसर असंच मी कट करून घेतलेला आहे. ढोबळी मिरची देखील अगदी कोवळी आहे. यानंतर बघा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपण अगदी बारीकसर असा चिरून घेऊया. बारीक बारीक अशा याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर पहा इकडे मी टोमॅटो ही अगदी बारीकसर असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बीन्स घेतलेले आहेत. आता याचे दोन्ही टोक आपल्याला काढून टाकायचे आणि ह्या बीन्स देखील कट करून घ्यायचा. तर बघा मी असे मोठे मोठे हे बीन्स कट करून घेते, कारण मला मोठे बीन्स छान वाटतात. हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान देखील हे कट करू शकता. यानंतर बघा इथे मी दोन मध्यम आकाराचे म्हणजे छोटेसे कांदे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा कांदा कट करताना असा जवळजवळ कट करायचा, म्हणजे तो अगदी बारीकसर असा चिरला जातो. बघू शकता अगदी बारीकसर असा मी हा कांदा कट करून घेतलेला आहे.
तर इथे ना आपल्या सर्व भाज्या आहेत त्या कट करून झाल्या. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते. तर इथे आपण घेतलं बीन्स, कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, फ्लॉवर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हा जो फ्लॉवर घेतलेला आहे ना तो एक वाटीमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता सर्वात महत्त्वाची कृती, इथे मी घेतलेला आहे पनीर. साधारणतः 200 ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे आणि इकडे खिसणी घेतलेली आहे बघा, लहान आकाराची जी खिसणी आहे त्याने आपल्याला हे पनीर अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. तर पहा पनीर अगदी व्यवस्थित असं खिसलं जात आहे. तर आपण या खिसणीचा वापर करून पनीर खिसल्यामुळे आपली जी रेसिपी आहे ना ती खूप झटपट होणार आहे. तर बघा हे सर्व पनीर आहे ते आपण अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. तर खिसणीने खिसल्यामुळे इथे आपला वेळही वाचतो आणि पनीरही अगदी व्यवस्थित असं खिसून होतं. तर बघा या पद्धतीने इकडे मी संपूर्ण पनीर आहे ते खिसून घेते. मला खात्री आहे की तुम्ही ही रेसिपी या पद्धतीने यापूर्वी कधीच बनवलेली नसेल, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप भन्नाट रेसिपी आहे. तर पहा इकडे मी संपूर्ण पनीर होतं ते खिसून घेतलेलं आहे आणि खिसताना याचे काही तुकडे पडले होते, याचे काही पीसेस पडले होते, ते अशा पद्धतीने हाताने बारीक करून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. तर बघा आपल्या इथे पनीरचा खीस आहे तो तयार झालेला आहे. आता याचं काय बनवायचं ते पाहूया, चला तर मग. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये घातलेलं आहे बटर. आता हे संपूर्ण बटर आपल्याला व्यवस्थित असं वितळवून घ्यायचं आहे. बटरऐवजी तुम्ही इथे तूप वापरू शकता, तेल वापरू शकता. तर मी ते संपूर्णपणे बटरचाच वापर केलेला आहे. हे बटर आपण जरासं वितळवून घेऊ. त्यामध्ये बघा घालायचे आहे राई म्हणजे मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि हे दोन्ही जिन्नस आता आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं बटर राहिलेलं आहे ते पण यासोबत वितळून जाईल. तर बघा कांदा आपल्याला अधूनमधून असा परतत राहायचा आहे जेणेकरून तो छान एकसारखा असा तळला जाईल. अगदी खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ जरासा देखील आवडत असेल, जरासा देखील नवीन वाटला असेल, नवीन काहीतरी शिकायला मिळते असं वाटत असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर बघा आपला इकडे कांदा जो आहे तो व्यवस्थित असा परतवून झालेला आहे, बघू शकता कांदा आपला व्यवस्थित असा तळले गेलेला आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचं आहे इतर भाज्या घालून घेऊया. तर बघा आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली जी सिमला मिरची होती म्हणजे ढोबळी मिरची ती घालायची आहे. त्याचबरोबर बीन्सही घालायचे आहेत. हे देखील आपल्याला या बटरमध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी छान परतवून घ्यायचं.
अगदी व्यवस्थित असं आपण हे बटरमध्ये परतवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. आता यामध्ये घालायचं आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो आणि आता व्यवस्थित असं परतवून घेऊया. हे सर्व जिन्नस एकजीव असे करून परतवून घेतलेले आहेत बघा. आता ना आपल्याला या भाज्या जराशा शिजवून घ्यायच्या आहेत, थोड्या हलक्या, जास्तही नाही, जराशा शिजवून घ्यायच्या. त्यासाठी बघा यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. भाज्यांमध्ये मीठ घातलं ना परतायच्या वेळेस तर काय होतं, भाज्या पटकन अशा शिजल्या जातात. मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी रंगीबिरंगी मस्त अशा आपल्या या भाज्या यामध्ये परतल्या जातात. आता ना आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं ह्या भाज्या जराशा आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघा इकडे अगदी 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरती झाकण काढूया आणि बघूया, जरासं परतवून घेऊया. तर बघा इकडे आपल्या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा कुक झालेल्या आहेत, म्हणजे हलक्याशा अशा शिजलेल्या आहेत. फ्लॉवर जरा प्रेस करून बघते, बघू शकता फ्लॉवर देखील छान शिजला गेला. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद, त्याचबरोबर पनीर मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी इकडे गरम मसाला घातला आणि थोडासा पावभाजी मसाला घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचा वापर इथे करू शकता. सर्व मसाले यामध्ये एकजीव असे परतवून घ्यायचे आहेत. छान असं परतून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे जो आपण खीस केलेला पनीर होता, म्हणजे पनीरचा खीस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण सुरुवातीला भाज्या शिजताना देखील घातलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मीठ वापरायचं. आणि आता आपण हे सर्व एकजीव असं करून घेऊया. छान असं परतवून घ्यायचं आहे. हे सर्व पनीर या भाज्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडलेलाच होता, त्याचे उत्तरही मिळाले असेल. आपण बनवलेली आहे पनीरची भुर्जी, ती अगदी वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या भाज्या वापरून, अगदी वेगळी पद्धत आहे. मात्र पदार्थ तोच आहे, पण चवीमध्ये मात्र फरक आहे. बघू शकता मस्त अशी आपली ही पनीरची भुर्जी आहे तयार झालेली आहे. असं पनीर यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. एक 2 ते 3 मिनटं आपण हे पनीर यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने पनीरची भुर्जी नक्कीच बनवून बघा, तोंडाला पाणी सुटेल. पाहुणे आल्यावरती देखील तीच तीच पनीरची भाजी करण्यापेक्षा अगदी या पद्धतीने झटपट अशी ही पनीरची भुर्जी बनवून तर पहा, पाहुणे कौतुकच करतील. तर आता आपण ही पनीरची भुर्जी एका डिशमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी बघू शकता, ही भुर्जी दिसायला देखील खूप सुंदर दिसते, त्याहीपेक्षा जास्त ही चवीला अगदीच भन्नाट झालेली आहे. तर नक्कीच या पद्धतीने पनीरची भुर्जी तुम्ही कधीही बनवली नसेल, एकदा नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जरा देखील नवीन वाटला असेल, आवडलं असेल, काहीतरी नवीन शिकायला मिळालं असं वाटलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. ही पौष्टिक रेसिपी नक्कीच बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगते, घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.